चंद्रपूर शहरातील तुकुम परिसरात A To Z या गृह उपयोगी वस्तूच्या दुकानात दिनांक पंधरा मार्चला सकाळी आठ वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीचं समजताच नागरिकांनी त्या दिशेने धाव घेत अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्नीने हळूहळू रौद्ररूप धारण केल्यामुळे काही काळ भयावह परिस्थिती निर्माण झाली होती. सविस्तर असे, शहरातील तुकुम परिसरात गजबजल्या ठिकाणी असलेले A To Z बाजारात सकाळच्या सुमारास अचानक आग लागली. त्यामुळे हळूहळू आगीने रौद्ररूप धारण केले होते. तुकुम भागात आगीचा धूर पसरल्याने नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन बघितले. तात्काळ अग्निशामक विभागाला याबाबतची माहिती दिली. अग्निशमन विभागाची गाडी त्या ठिकाणी पोहोचली व आग आटोक्यात आली असून खूप मोठी दुर्घटना होत होता टाळली असून सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असा अंदाज वर्तविला जात आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.